चिखलदरा तालुक्यातील गांगरखेडा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या तोरणवाडी या गावात पाण्याची समस्या निर्माण झाल्यामुळे नागरिक शेतातील पावसात आणि चिखलात पायी चालत पाण्याची व्यवस्था करताना दिसत आहे. नुकतेच चिखलदरा तालुक्यातील पाचडोंगरी आणि कोयलारी गावात दूषित पाण्याचा वापर केल्यानंतर अतिसार सारख्या आजाराने येथे प्रादुर्भाव केला आणि चार जणांचा मृत्यू झाला. आता असेही काहीसे चित्र तोरणवाडी येथील समोर येत असून येथे नागरिक स्वतःसाठी संघर्ष करून पाण्याची व्यवस्था करत आहेत. नागरिकांना शुद्ध पाणी उपलब्ध करून दिल्याचा शासन प्रशासनाकडून दावा केला जात आहे. त्यासाठी कोट्यवधी रुपयांची पाणीपुरवठा योजनाही जिल्हा परिषदेने साकारली आहे. मात्र आजही काही गावांमध्ये पाण्याची समस्या निर्माण होत असल्याचे चित्र सातत्याने समोर येत आहे. तोरणवाडी येथेही नागरिक वापरत असलेले पाणी पिण्यायोग्य आहे की नाही याची चौकशी संबंधित विभागाने करावी. सतत वाढत्या पावसामुळे येथील पिण्याचे जलस्रोतांमध्ये दूषित पाणी साचताना दिसत आहे. आजही मेळघाटातील दुर्गम गावांमध्ये नागरिकांना दूषित पाण्याचा वापर करावा लागत आहे. चिखलदरा तालुक्यातील दुर्गम गावांमध्ये नागरिक दूषित पाण्याचा वापर करत असून याचे चित्र तोरणवाडी या गावातून समोर येत आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.